संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथे जलप्राधिकरण 140 गाव योजनेतील पाण्याच्या टाकीचे काम हे गेल्या 3 महिन्यांपूर्वी सुरू आहे. सदर काम मुंबईच्या IHP या कंपनीने घेतले असून त्यांच्या मार्फत या कामाची सुरुवात झाली होती. मात्र सदर टाकीचे बांधकाम हे ग्राउंड लेवल पासून अधिक उंचीवर घेणे अपेक्षित होते, परंतु ही चूक टाकीचे जे काम हे जवळपास पूर्ण होत असताना संबंधित ठेकेदाराच्या लक्षात आले. त्यामुळे गेल्या 15 दिवसांपूर्वी या टाकीचे बांधकाम करीत असलेल्या मजुरांनी तिथून पळ काढला. सध्या वानखेडे येथील या पाण्याच्या टाकीचे काम लेवल अभावी सध्या बंद पडले आहे. त्यामुळे जलप्राधिकरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कामाच्या दर्जाची सखोल चौकशी करून भर उन्हाळ्याच्या दिवसात पाणी टंचाईचा प्रश्न असताना बंद पडलेल्या पाण्याच्या टाकीचे काम तातडीने पूर्ववत चालू करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून होत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वानखेड, संग्रामपूर.
शुभम अरुण ढगे, राहणार वानखेड.
बरं बरं. तुमचं शेत इकडे या रस्त्यानंच आहे काय?
हो, याच रस्त्यानं शेत. दररोज म्हणजे ये जा असतेच आमची.
बरं बरं. हे पाण्याच्या टाकीचं काम आलेलं आहे आपल्या वानखेड गावामध्ये. केव्हापासून चालू आहे?
हे जवळजवळ आता 2 महिने झाले हे काम चालू आहे.
बरं बरं बरं.
आता 8 दिवस झाले ते काय कोणी इथं कोणीच नाही आहे हजर. कारण की कोणीच नाही आहे हजर.
कोणीच नाही.
हे सगळं सगळं इथं काम जे आहे <clears throat> हे पाहून राहिलो मी. दररोज येतो समजा इकडे या रस्त्याने ये जा आहे दररोजची.
हं, हं.
तर हे दिसून आलं की बुवा आता इथं कोणी वाली नाही याचा असंही म्हटलं चालते, कारण की इथं
केव्हापासून कोणी नाही इथं?
8-10 दिवस झाले आता कोणीच नाही आहे इथं.
8 दिवसापासून इथं कोणीच नाही.
हा, कोणीच नाही, कोणीच नाही आहे. आता हे एवढं मोठे बीम आहे, एवढं मोठं हे मटेरियल पडलेलं आहे सगळं सगळं इथं. अजून हे ह्याच्या पायऱ्या होत्या, ह्या पायऱ्याचं काम इथपर्यंत गेलं होतं लेवलला, तिथं कोणी पाडून टाकल्या त्या.
हं. ह्या पायऱ्या पाडून टाकल्या?
हा, कोणीतरी पाडून टाकल्या. आता कोण वाली आहे त्याचा कोणीच नाही आहे. त्याच्यावर एवढं मोठं या त्याला पाणी मारायला सुद्धा कोण नाही आहे इथं हजर.
हो का?
हा,
बरं, हे काम सुरू असताना याच्यावर पाणी मारलेलं नाही आहे का? पाहिलं का तुम्ही कधी मारताना दिसलं का तुम्हाला?
नाही मारताना तर काही दिसलं नाही बा.
बरं, ठीक.
आता काय 8 दिवस झाले याच्यावर पाणी मारलंही नाही अजून कोण नाही.
नाही ना? ठीक आहे, ठीक आहे. आणि ह्या पायऱ्या पण तोडून टाकल्या?
पायऱ्या पण तोडून टाकल्या.
बांधलेल्या पायऱ्या तोडून टाक.
आता कोणी वालीच नाही आहे याचा कोणी वालीच नाही. आता काय करतीन काय ते? आता हे तर त्यांना कोणाला तरी कॉन्ट्रॅक्ट दिलं असेल, त्यांना पाहायचं असतं हे.
बरं बरं, ठीक आहे. बरं बरं बरं. इथं कोणचं फलक वगैरे लावलं होतं का त्यांनी काम सुरू करायच्या अगोदर?
नाही नाही, काहीच नाही. काम सुरू करायला काही फलक नाही लागला इथं, काहीच नाही.
काय?
बस इथं पडलेलं आहे. म्हणजे हे ते काम करत होते, त्याच्याकडे कोणी लक्ष देत.
हं.